नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सरल आणि युडायस प्लस हे जे पोर्टल आहे, विद्यार्थी पोर्टल, याचं एकत्रीकरण झालेलं आहे. याच्या बाबतची माहिती आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये बघितलेली होती. तर या संदर्भात मित्रांनो, अत्यंत महत्वाचं एक परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे. तर सरल आणि युडायस प्लस विद्यार्थी पोर्टल एकत्रीकरण महत्वाचं सूचना परिपत्रक असणार आहे. महत्वाच्या सूचना त्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. संच मान्यतेची त्यामध्ये अपडेट असणार आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल युडायस प्लस विद्यार्थी पोर्टल एकत्रीकरण महत्वाचं सूचना परिपत्रक असणार आहे. तर त्या परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाचं हे जे परिपत्रक आहे हे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेलं आहे. संपूर्ण सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रति शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई. आणि विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे सरल प्रणाली व युडायस प्लस प्रणाली एकत्रीकरणाबाबत संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. संदर्भ दिलेला आहे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीसच्या बैठकीचा. तर बघा, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी विषय क्रमांक तेरा अन्वये एन आय सी पुणे यांच्याद्वारे सरल पोर्टलचे एकत्रीकरणाअंतर्गत सरल प्रणाली व युडायस प्रणालीचे एकत्रीकरणाबाबत एन आय सी पुणे व एन आय सी दिल्ली यांची तातडीने आवश्यक कार्यवाही करण्याबाबतचे निर्देश प्राप्त आहेत. एन आय सी पुणे यांच्या स्तरावर युडायस प्लस व सरल पोर्टलवरील एकत्रीकरणाची कार्यवाही सुरू आहे. त्यानुसार सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लस वरील माहितीच्या आधारे संच मान्यता व इतर ऑनलाईन प्रणालीवरील कार्यवाही करण्यात येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो हा असणार आहे. इथे शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षापासून ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लस वरील माहितीच्या आधारे संच मान्यता व इतर ऑनलाईन प्रणालीवरील कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यानुसार सरल पोर्टलवरील स्कूल पोर्टल, स्टुडंट पोर्टल, संच मान्यता पोर्टल व स्टाफ पोर्टलवरील व युडायस प्लस वरील तपशील तातडीने आवश्यकतेनुसार अद्ययावत करण्यात यावा, जेणेकरून युडायस प्लस व सरल पोर्टलवरील माहितीमध्ये तफावत येऊन ऑनलाईन कार्यवाही करताना तांत्रिक अडचणी निर्माण होणार नाही, याच्या अनुषंगाने दक्षता घ्यावी. सदरची कार्यवाही दिनांक बावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात येऊन त्याबाबतचा अहवाल संचालनालयास दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सादर करावा. तर मित्रांनो, या संदर्भात अत्यंत महत्वाचे हे परिपत्रक असणार आहे. या अगोदर ज्या सूचना आलेल्या होत्या त्यानुसार आपणाला एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत हे संपूर्ण कार्यवाही करायची होती, परंतु आता हे जे पत्र आलेलं आहे यानुसार आपणाला बावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत हे संपूर्ण कामे जे आहे ते करायचे आहे. आणि मित्रांनो, या पत्रानुसार युडायस प्लस मधील माहितीनुसार सर्व हे जे आहे हे एकत्रीकरण होणार आहे युडायस आणि सरलचं. तर अत्यंत महत्वाची मित्रांनो ही अपडेट असणार आहे, महत्वाची माहिती असणार आहे आणि हे महत्वाचं परिपत्रक असणार आहे. आणि आपल्याला बावीस आठ दोन हजार पंचवीस पर्यंत संपूर्ण जे कामे आहे या पोर्टलवरील हे संपूर्ण करायचे आहे आणि यानुसारच संचमान्यता सुद्धा होणार आहे. तर हे जे पत्र आहे मित्रांनो, डॉक्टर महेश पालकर, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक, तसेच शरद गोसावी, शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांच्यातर्फे निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर अत्यंत महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती शिक्षण विभागाची आपण या पत्राच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, या परिपत्रकाची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.